नमस्कार, मी अतुल प्रभू. तर ह्या आजच्या नवीन कोऱ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज पोर सगळे जमले होते आणि ठरला होता धबधब्यावर जायचा, मंचाच्या धबधब्यावर जायचा. तर अर्धे पोर इले होते आणि अर्धे पोर येवचे होते. तर त्यांची वाट बघित थांबला आणि मस्तपैकी दोन तीन दिवस पावसाने हिंबार पाडला नव्हता, तर म्हटलं जाऊन येऊया. तर सगळं प्रवास आणि मजा पुढे बघाच. हे गाडी येताना चालू का सर?
येता येता येता.
हां, आज हे दोघे जणच बसले.
तो काय तो
मी पुढे बसूसाठी हे केलंय, माका ना माहिती, माका ना माहिती मी पुढे बसणार आहे. एका माझ्या मांडीवर बसा, नाही तर मी गाडी चालवतोय, तू पाठी बस. हा, अजून दोघे तिघे जण येवचे. तू चालू काय केलं? ही चाका कशी फिरतात रे, चाका कशी फिरतात ही? हे जा लवकर चल, गर्दी नको तुझी आहे. चाका बघ, आयता फिरवला चाका फिरतात बघ. ह्यो ड्रायव्हर असो चाका बघ म्हणून सांगणार. अरे बापरे, गाडीची चावी काय या?
काय जावी काय?
बिना चावीची चालता? डेंजर आहे बरोबर. सावकाश घे बाबा. तर आता आम्ही पाळकरवाडी गाव सोडला आणि आता मंचाचा रोड लागला पर्यंत मस्त आता हिरवा हिरवा वाटता. इकडे झाड वगैरे पेरला नाही हा, लावण्याची तयारी चालू हा. हे बघा ट्रॅक्टर विक्टर झाकून ठेवलेले आहेत. हिंबार पडला हिंबार मस्तपैकी, अंग भासता. आधी पाणी असो गावात धबधब्यावर, तीन चार दिवस पाऊस पडलो ना रे. फोन करून विचारला नाही होता.
होय होय होय.
हा ना,
हा.
पाणी हा म्हणतात, बघूया आता किती पाणी हा. जास्त पाणी असल्यावर जरा जास्त मजा येता. नाही तर मागच्या वेळेस आम्ही काय गेलेले रे त्या दिवशी आपण तळे बाजारच्या नावनकोंडे या धबधब्यावर गेलेले, पण तिकडे पाणी बिनी होता व्यवस्थित, पण पब्लिक जास्त असल्यामुळं जरा मजा करता येईल नाही. बघा निसर्ग काय हिरवा हिरवा मस्त वाटता. तर अशा प्रकारे आम्ही मंचात येऊन पोहोचलो आणि हा मंचा तर इकडे जरा पाच पाच मिनिटावर स्पीड ब्रेकर, जरा हळू गाडी घेऊची लागता. आणि आता माका वाटतं मंचाची शाळा लागत ना रे. हा हे बघ, हे बघ. तर इकडे पुढे मंचाची शाळा दिसता. ही पण एक आमच्या शाळेचो भाग हा, मनचे शाळा. इकडे अशी घरात जुन्या पद्धतीची जरा दिसतात, मस्त वाटतात जुन्या पद्धतीची घरा. आणि ही हा मंचाची शाळा. इकडनं जास्तीत जास्त दहा मिनिटं असतात माका वाटतं लांब. ही इकडे मंचाची बँक हा, सिंधुदुर्ग बँक. तर अशा प्रकारे आम्ही येऊन पोचला होता मंचाच्या धबधब्यावर. तर हय पार्किंगचे पैसे होते म्हणून पवार बोलले की आम्ही पार्किंगच्या नो पार्किंगच्या बाहेर गाडी लावून येतो, तोपर्यंत तुम्ही पुढे चला. तर हे पवार सगळे जमले होते आणि दोघे तिघे जण पाटणा येऊचे होते म्हणून आम्ही थांबला होता. तर बऱ्यापैकी पर्यटक गेलेले आहेत आणि इकडे याची मजा घेतात, पाण्याची उड्या बिड्या मारतात. आणि पाणी असल्यावर जरा जास्त मजा वाटतं, कारण पाणी जास्त असतं आणि इकडे माणसं पण जास्त हे करत असतात, पोहत असतात. आणि इकडे भेळीचं स्टॉल वाटतं, चायनीज भेळ. आणि इकडे कांदा बटाटा भजी ह्याचं स्टॉल आहे. पोर थांबले आहेत, तर अर्धे पोर तर गेले आहेत आमचे वर धबधब्यावर, त्यांका काय राहवला नाही. आणि इकडे एन्जॉयमेंट चालू आहे या लोकांची. गर्दी बऱ्यापैकी असतात रे ह्या दिवसातून, मी म्हटलं जास्त नसतात गर्दी. आपण पण चालला, ह्यो कुत्रो कोणा घाबरून इलो
आमच्या वाडच्या पोरा.
पिटाळला नाही असा त्यांना. मस्त असो व्ह्यू दिसता इकडे पुढे. तर अशा प्रकारे येऊन पोचला आम्ही मंचाच्या धबधब्यावर. ह्यो समोरच धबधबा दिसता. पाणी बऱ्यापैकी हा चांगला, जास्त पाणी असला की अंगार बसता बोलतात पोर. आणि ह्या असा पाणी इकडे खाली जाता. वाव, समोर बघा किती भारी वाटता, जबरदस्त. तर इकडे जरा कुजबूज चालू होती, कारण प्रत्येक माणसाचे पाच की काहीतरी दहा रुपये घेतात इकडे धबधब्यावर येऊचे. मी म्हटला फक्त पार्किंगचे पैसे असतील, तर तसं नाही, माणसाचे पण पैसे घेतात. न्हावण कोणते तळ्या आहे दिन्या, तळे बाजार का फक्त ह्याचेच होते पैसे, कसले पार्किंगचेच होते. हा, तर भारीमध्ये असो व्ह्यू दिसता, जबरदस्त अरे मोठो. आणि आमचे फंटर लोक सगळे इकडे उभे राहिले आहेत. तर सुंदर असो भारी धबधबो आपल्याक पडताना दिसता. आणि आमच्या पोरांनी सगळ्यांनी वाट धरला आणि आता त्याची मजा अनुभवण्यासाठी. आणि हे इकडे अर्धे थोडे पोरत. मंदार <laughs> ह्यो राखीव प्लेअर, कच्चा निंबू मोबाईल सांभाळणार. तर अशा प्रकारे भारी असो व्ह्यू दिसता आपल्या का मनचे धबधबा.
तरी गर्दी आणि पब्लिक बघून असं वाटतं की आता पर्यटन पण पर्यटक पण कोकणात वळूक लागल्यात बऱ्यापैकी. चांगली गर्दी दिसते आणि चांगला वाटतं पर्यटक आपल्या कोकणात आपल्या स्थानिक जे असे स्पॉट आहेत त्यांका पब्लिश करतात आणि त्यांचं महत्त्व वाढवतात, बरं वाटतं. तर पुढे चाललंय, पोर बोलतात पुढे मागणं काय व्हिडिओ करतस. पुढे जायचा म्हणजे एकदम ओ आता पडलं असतंय. तर पुढे जायचं या टेन्शन की वाफ येता पाण्याची आणि कॅमेऱ्यावर बसता आणि तेवढा क्लिअर दिसत नाही हा. तर अशा प्रकारे पोरांची मस्ती मजा चालू आहे. तर बऱ्यापैकी वाफ येता कॅमेऱ्यावर, त्यामुळं दिसत नाही चांगला. आणि ह्यो असा खाली दिसता. <laughs> अरे करा मजा, मजा करू गेलास ना. होय थंडी मासाची पाण्यात थंडी लागणार नाही तर काय होणार. तर थंडीन जरा बोलतात शांत झाला का मंदार, झालं एवढ्यातच वागलं. अरे मेलानू साकतात जाशाल खाली डायरेक्ट जेजारतील. तर बऱ्यापैकी मजा येतात त्यांका, कारण मगाशी सांगत होते की नावकोंडे धबधब्यापेक्षा इकडे जरा मजा वाटतं, कारण तिकडे गर्दी होती त्याच्यामुळे त्यांका असा बोमटो बिमटो भेटत नव्हता. तर आता सिटी वगैरे वाजून आपला आनंद व्यक्त करतात. तर पोर मजा करीत होते. हा हा गुगलवाले गुगल माका पण द्यावा रे. तर अशा प्रकारे ह्यो पाठी धबधबा आणि पोरांची फोटो काढूची जरा गडबड चालू होती. काढलाच रे फोटो? हा हे बघ, ह्यो फोटोग्राफर माझ्याकडे पाठवा असिस्टंट म्हणून. ना ना माझ्याकडे होता ऑर्डर का फोटो काढू का. तर अशा प्रकारे मजा चालू होती पोरांची आणि अर्धे पोर पाठी अजून पाण्यात हे करतात. बरंच वेळ झालो आता. आता मला वाटतं खाली जायचो विचार असतात त्यांचं. खाली तलावासारखा आणि त्या तलावात जरा पेवूक मजा येतात, पेवूक उडी मारू मजा येतात. तर आता खाली जायचो विचार चालू आहे त्यांचो. चला तर मग आपण खाली जाऊया आणि खालची मजा काय असतात ती बघा तुम्ही नक्की. हे झाले मजा करून झालं एवढा दंडावलास? हा काय स्वर्ग? अच्छा हा, म्हणजे आहे धबधब्यावर येऊन स्वर्ग दिसलो. तर पोर म्हणतात हे येऊन आपल्या स्वर्गात दिल्यासारखं वाटतं, स्वर्ग दिसल्यासारखं वाटतं. खरंच नाही, खरंच चांगलं भारी आहे एकदम जबरदस्त. तर यांच्या मागं वाटतं मजा कमीच केला नाही असतात आणि हे फोटोच जास्त काढतात. तर अशा प्रकारे हे लाजतात मंदार केदार. आणि इकडे बऱ्यापैकी आता गर्दी होत चालली आहे. आमच्या पोरांनी खालची वाट धरला नाही, खाली चालल्यात तलावाच्या इकडे. तर वर मजा करून झालेल्या पोरांची आणि आता खाली इल्यात. खाली दाखवते तुमका कसं आता. इकडे मनसे श्री वाघेश्वर धबधबा येथे पर्यटकांचे स्वागत या ठिकाणी हे असं नोटीस लिहिलेल्या ग्रामपंचायतीची. आणि पब्लिक येत आहे बघा खालना, बघत असाल तुम्ही. <clears throat> तर ही इकडे ही खाली मजा करूची म्हणून हे पोर वरना खाली इल्यात, उडी बिडी यांचे चालू आहेत. आणि आताच पाणी आज वर धबधब्यावरना परता ताच खाली असं वाहत वाहत इकडे येता. आणि इकडे जरा हे टाकून धरणासारखा बांधलेला. तर मी खाली जाऊन तुमका दाखवते खालची मज्जा. तर इकडे मनासारखा त्यांका मनासारखा त्यांका पेवक भेटत होता. आणि वर राबता वर चढव मजा येतात तिकडच्या पेक्षा, हा त्या धबधब्यापेक्षा इकडे असे उडी बिडी मारूक भेटतात, तिकडे एवढा काय मजा करूक एन्जॉयमेंट करूक भेटत नाही. बाबू अरे मी म्हटलं तू आमच्या वरतोस. हे शेयू मार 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 मोंडा बाबू मार लवकर. ओके. तर ही इकडे अशी मजा करूक भेटता म्हणून इकडे पोर धावतात. ऊ पाणी जरा खदू झालेला दिसता, कारण इकडे पब्लिक पण आता जास्त येऊक लागला आहे खाली. आणि इकडे हा एक कट्टो बांधलेला आहे बघा, इकडे सिमेंट टाकून पाणी अडवलेला, जेणेकरून इकडे पण टुरिस्ट का किंवा पर्यटकांका मजा करू भेटत. ते तिकडे तिघे जण आणखी वर आपल्या म्हणण्यानुसार तीन जीव सदाशिव अशा प्रकारे मजा करतात. हे टाका लवकर हे, ह्या दोघांनी इकडे उड्या टाकला नाही. हा सुरुवात करा आता. नाना इलो का का सगळे आणा, टाक लवकर. एकान टाकलान, टाक आता दुसऱ्यान टाकलान, तिसरो पण इलो. तर जीवाची मजा बोलतात ती ही. आणि ती करू घेऊ का तुमका कोकणात अशा पर्यटक पर्यटन स्थळी येऊचा लागत. अरे बापरे, ह्यो मोठो माणूस पाण्यात उडी टाकता, पाणी बाहेर जाणार सगळा रे.
हे रुगू टाक लवकर, चल तू लास्ट रावलस ना, भिणार ना तसे बॉर. बाबल्या काय थंडेवलं? हो हे झाली, जाऊया ना आता. बऱ्यापैकी मारतास रे उलटे उडे. नाना तुका नाही येत उलटी मारू? हे बाजरो बाजरो, हे मेलो हे श्रेयू. हा ठीक आहे, चल मारून दाखव. ओ भारी पडली रे, परफेक्ट, जबरदस्त. हो अरे बापरे, हे ना काही ना मारला रे एवढं लांबसून. अरे बरोबर भारी इली, मस्त इली, जबरदस्त. हे मारे तो घालना वर दिलो नव्हतं म्हणून तो मारू का बाचाकलो जरा. ए मारे. तर अशा प्रकारे उडी मारून झालेले आहेत आणि हे इकडे कोळापतात. हे येऊ दे हा. तर अशा प्रकारे सगळे एक एक दोघे दोघे जण असे येतात आणि आता निघोची तयारी चालू हा. ह्यो इलो डायरेक्ट गाडी घेऊन. हे कसा वाटला?
मजा येली. त्या धबधब्यापेक्षा ह्यो चांगला धबधबा होतो.
आणि मजा पण करूक भेटली ना जास्त. हा जागा पण चांगली होती. Okay bye bye. हा मी पण येते, चला. प्रकारे सगळ्यांची आंघोळ मजा करून झालेली आहे आणि आता आम्ही चाललो घरची वाट धरताव, घरी चाललो आता सगळेजण. आणि ए मजा केलास काय रे?
या, या, मजा मजा मजा.
ही ही मजा कसली ती माका माहिती आहे, किती आनंद वाटतात तुमका.
पण ता नाही, ता शक्य होईत नाही झाला.
<laughs> अच्छा ठीक आहे, चालात तर भेटूया परत पुन्हा पुढच्या व्हिडिओचा. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही माझी गाडी इलेली आहे, म्हणजे ज्या गाडीने मी इले ती गाडी आता गाडीवालो इलेलो आहे. तर आम्ही आता निघता. ए झाला का रे सगळ्यांचा? हा चला तर बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत.